मधनं चार भाजप उमेदवार विजयी झालेले आहेत.
तेव्हा इचलकरंजीमध्ये भाजपाने अकाउंट ओपन केलंय, चार उमेदवार विजयी. इचलकरंजीमधली मोठी अपडेट. आजचा निकाल पहिला जो आहे तो समोर आलेला आहे. पाऊण तासात एबीपी माझावर आपण बघताय इचलकरंजीमध्ये भाजपचे चार उमेदवार हे विजयी झाले.
तर इचलकरंजीमधनं पहिला निकाल समोर आलाय. चार उमेदवार भाजपचे विजयी होतात. मुंबईत काय होतंय, पुण्यात काय होतंय, नागपूरमध्ये काय होतंय, क्षणाक्षणाला हे आकडे बदलत आहेत. जळगावमध्ये दहा जागांवरती भाजपनं आघाडी घेतलेली आहे. शिवसेनेनं सहा जागांवर, अमरावतीमध्ये आठ जागांवरती भाजपची आघाडी आहे. छत्रपती संभाजीनगरामध्ये नऊ जागांची भाजपची आघाडी पाहायला मिळते, शिवसेनेची पाच जागांची. अच्छा, ढोलताशे का वाजले तेही आपण सांगूया. भाजपचा पहिला निकाल एबीपी माझावरती आपण पाहतोय. इचलकरंजीमध्ये भाजपचे चार उमेदवार विजयी झालेत. आतापर्यंत बिनविरोधचे निकाल आपल्या समोर आले होते, पण इचलकरंजीमधला पहिला निकाल चार नगरसेवक भाजपचे विजयी होत आहेत. मुंबईचे आकडे बदलतात. मुंबईमध्ये भाजप सोळा, शिवसेना दहा, ठाकरे नऊ, मनसे सहा, काँग्रेस पाच असं चित्र आहे. सेहेचाळीस जागांचीच मतमोजणी सध्या मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. इचलकरंजीमधला एक मोठा निकाल भाजपच्या पारड्यामध्ये पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. इचलकरंजीच्या बाजूलाच कोल्हापूर आहे, तर कोल्हापूरमध्ये मात्र तगडी फाईट असल्याचं चित्र दिसतंय, कारण महायुती विरुद्ध काँग्रेस अशा लढतीमध्ये दोघे जण अगदी cut to cut, neck to neck fight असल्याचं चित्र सध्या दिसतंय. चंद्रपूरमध्ये काय होतंय, भाजप चार जागांवरची आपली आघाडी टिकवून आहे. अमरावतीची भाजपची आघाडी आठची आहे, शिवसेना दोन, राष्ट्रवादी सहा, काँग्रेस सहा. मालेगावमधले निकाल हे अतिशय हळूहळू समोर येतात. नांदेडमध्ये भाजप चोवीस, शिवसेना बारा, काँग्रेस बारा अशी आघाडी आहे. अश्विन,
खरंय, त्यामुळे आता हळूहळू बाकीच्या ठिकाणचे कल येतील. मात्र मुंबईत जसं आपण आपल्या प्रेक्षकांना पुन्हा पुन्हा सांगतोय, सध्याच्या घडीला सेहेचाळीस कलच आहेत, सव्वीस पंधरा असं सध्याचं चित्र आहे. सोळा दहा नऊ सहा भाजप, शिवसेना, ठाकरे आणि मनसे यांची आकडेवारी आहे. काँग्रेस पाच. मला वाटतं एका ठिकाणी ज्ञानदा ठाकरे आणि काँग्रेस अशी फाईट दिसते, कारण ठाकरेंचा आकडा कमी होतोय तेव्हा काँग्रेसचा वाढतोय, त्यामुळे तिकडे कदाचित ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये फाईट दिसते. आणि इतर शून्य. नांदेड भाजप चोवीस ठिकाणी आघाडीवर, अशोक चव्हाण यांच्या दृष्टीने महत्वाची निवडणूक, भाजप चोवीस ठिकाणी आघाडीवर. पुण्यामध्ये भाजप बत्तीस ठिकाणी आघाडीवर, राष्ट्रवादी दहा ठिकाणी आघाडीवर, काँग्रेस तीन ठिकाणी, शिवसेना दोन, राष्ट्रवादी sharad pawar पक्ष चार. त्यामुळे पुण्यामध्ये भाजपने आघाडी घेतली आहे. पिंपरी चिंचवड भाजपने आघाडी घेतली आहे, मात्र राष्ट्रवादी मागे नाहीये. दहा तेरा दहा क्लोज फाईट पिंपरी चिंचवड, सत्तावीस जागांचे कल हाती, शिवसेना दोन. सोलापुरात भाजपने आघाडी घेतली आहे, एकशे दोन पैकी सत्तावीस कल हाती, सोलापूरमध्ये भाजप बावीस ठिकाणी आघाडीवर, शिवसेना तीन, काँग्रेस दोन. अन्य ठिकाणी अजूनही आपल्याला अपडेट्स आलेले नाहीत. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये क्लोज फाईट. नांदेड भाजप चोवीस, शिवसेना बारा, काँग्रेस बारा. इचलकरंजीचा पहिला निकाल जातोय भाजपच्या बाजूने. एकूण चार उमेदवार विजयी झाले आहेत. तर तिकडे मीरा भाईंदर आणि वसई विरार याचेही कल आपल्याला पुढच्या काही मिनिटांमध्ये येतील. मात्र सध्याच्या घडीला भाजपने ठिकठिकाणी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं आणि इचलकरंजीमध्ये आतला पहिला निकाल आजचा जो आहे तो भाजपच्या बाजूने गेलाय. मुंबई प्रभाग क्रमांक दोनशे पंधरा भाजपचे संतोष ढाले हे आघाडीवर आहेत. प्रभाग क्रमांक दोनशे.